अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394वी जयंती. शिवजयंतीनिमित्त राज्यभरात उत्साहाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा थाटामाटात पार पडतोय. या निमित्तानं शिवजन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर विविध शासकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अतिशय जल्लोषात उत्साहामध्ये साजरा होतोय. एक सगळ्यांना आनंद आहे, जल्लोष आहे, जोश आहे आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रेरणाही सगळ्यांच्या आणि ऊर्जा या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारने देखील कार्यक्रमांचं आयोजन केलंय. 350व्या राज्याभिषेका दिनानिमित्त देखील आज आपण गेल्या वर्षापासून राज्यभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर जे काही कार्यक्रम आयोजित केले आहेत, त्यांच्या जीवनावर महानाट्य जाणता राजा जिल्हा वाईज आपण ठेवले आहेत आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही गडकोट किल्ले आहेत ते त्याचं संवर्धन जतन करण्यासाठी रायगड, प्रतापगड, शिवनेरी या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन जतन करण्याचं देखील काम राज्य सरकारने करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आज उत्साह आहे.
महाराष्ट्र राज्य हे शिवरायांच्या विचारांवर चालणारं राज्य आहे असं सांगत सरकारच्या उपक्रमाबद्दल यावेळी माहिती दिली. यावेळी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शिवनेरीवर हजारो शिवभक्त दाखल झाले. Bureau report, 9 news Maharashtra.